रात्री 12 वाजून 45 मिनिटांनी वाघनगर सबस्टेशनला तो अज्ञात इसम आमच्याकडे आला, लाईट काही या कारणाने, पण तो आमचा ग्राहक नसून हरिविठ्ठल येथे राहतो आणि त्याने विचारलं की लाईट का जाते. त्याला मी सांगितलं, भाऊ तू कोणत्या एरियात राहतो, तू ज्या एरियात राहत असेल मी तुझी लाईन चालू करून देतो. मग मी एवढं सांगितल्यावर तो मला म्हणतो की बाबा माझी लाईनचं काही चालू करू नको, मी बंद राहील चालेल, पण तू पहिले वारंवार का जाते बाबा लाईट ते सांग म्हणे. मग त्याला काय बोललो, म्हटलं बाबा मी तुझी लाईन चालू करून घे, बाकीचा विषय नंतर कर म्हटलं. मग एवढं बोलल्यावर त्याने मला, मी दरवाजात होतो, त्याने मध्ये ओढलं आणि मारहाण केली. मग त्याच्यानंतर बाहेर आला आणि बाहेरून दगड मारले, दोन जण होते ते मारणारे.
ठीक. तुमचं नाव काय?
किरण दत्तात्रय सपकाळे.
काही तक्रार दाखल केली का या संदर्भात तुम्ही?
हा, रात्री जसं घटना घडली त्याच्यानंतर मी सिव्हिलला गेलो, सिव्हिलमधून ती नोंद केली आणि मग नंतर इथं NC नोंदली. रात्री साहेब नसल्यामुळे FIRसाठी आता बोलवलं त्यांनी.
तुम्ही कुठल्या सबस्टेशनला आहे कामाला?
मी गिरणा पंपिंग सबस्टेशनला महावड युनिटला आहे.
किती जण होते मारणार?
मारणारे दोन जण होते.
काही नाव कळते तुम्हाला?
नाव आता कळलं आहे मला त्याचं, दीपक सपकाळे म्हणून आहे, काहीतरी रेतीचे व्यावसायिक आहे असं ऐकायला भेटलं.
ठीक.
MSEB कर्मचाऱ्यांना मारहाणीच्या घटना या वाढलेल्या आहेत. काल पण या ठिकाणी एका कर्मचाऱ्यावर हल्ला करण्यात आलेला आहे. काय सांगा?
ही रात्री जी घटना घडली हे खरंच फार दुर्दैवी आणि निषेधार्ह आहे. याचा फार तीव्र निषेध या ठिकाणी आम्ही करतो. आणि हे सगळे कर्मचारी जीवाचं रान करून रात्री बेरात्री जीव धोक्यात घालून
जे वीज पुरवठा खंडित होतोय रात्रीच्या वेळेस म्हणा, दुपारच्या वेळेस, ही अडचण काय नेमकी?
हा कसं आहे, हे 2 दिवसापासून वातावरणाचं एवढं तापमान वाढलेलं आहे, हा आपल्यालाही जाणवत असेल. त्यामुळे भार जो आहे, लोड जो आहे उपकेंद्रांवरचा, तो अतिशय जास्त वाढलेला आहे. त्यामुळे हे म्हणजे त्यांच्या कॅपॅसिटीच्या वर जात असल्यामुळे काही भाग नाईलाजाने आम्हाला बंद करावा लागतो, नाही तर पूर्णच बंद होऊन जाईल. त्या पाळीपाळीने आम्हाला कुठे कुठे बंद करावा लागतो, काही ठिकाणी काही तुटफूट होते, त्यामुळे हा इंटरप्शन वाढलेला आहे या 2 दिवसामध्ये. पूर्वी एवढा प्रॉब्लेम नव्हता.
विषय असा आहे सर, लाईट जाते बरोबर आहे. जर लाईट जात असेल तर किमान तुमची जर वेळ असेल 1 तास घ्या, 2 तास घ्या, पण नागरिकांचं असं म्हणणं आहे तुम्ही चालू करता 2 मिनटं चालते, परत अर्धा तास जाते, परत चालू करतात, त्याच्यामुळे त्यांचा संताप होत असेल.
हो हो हो, नाही नाही, तो लोड जो आहे ना, लोड एकदमच वाढतो.
त्यावर तुमचं काय मत आहे?
म्हणजे काय, आपण रात्रीला कोणती उपकरणं आपण बंद करत नाही, त्यामुळे
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण एकदा जर लाईट गेली तर किमान 2 तास तुम्ही बंद ठेवा, म्हणजे लोकांना
संदर्भात नियोजन नाही का तुमचं?
त्याची काही अडचण नाही आहे.
समजतं.
हो,
पण तुम्ही काय करतात, 15 मिनिटं बंद ठेवतात, 20 मिनिटांनी लाईट चालू करतात, परत 15 मिनिटं, त्याच्याने
नाही नाही, काय लोड कमी होऊन जातो की नाही. आम्हाला वाटतं की हे चालू बंद ठेवणं, जास्त बंद ठेवायचा हा उद्देशच नाही आहे. हा आपला प्रयत्न असा असतो की जास्तीत जास्त ग्राहक कसे चालू राहतील.
नाही, ही मानसिकता नागरिकांमध्ये आहे की हे जर जात असेल तर जाऊच द्या, पण चालू नका करा, असं त्याचं म्हणणं आहे.
हां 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 नाही, नाही.
नियोजन कसं करणार या पुढचं?
या पुढचं हेच आता आळीपाळीने म्हणजे रोटेशनच तयार करून, म्हणजे जेवढा लोड आपल्याला कट करायचा आहे तो पूर्वनियोजित पद्धतीनेच करायचा, हे आम्ही ठरवलेलं आहे आता.
ठीक, आपलं नाव?
संजय राठोड, अतिरिक्त कार्यकारी अभियंता.